सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय लहुजी. मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं यांचं एक गाणं म्हणत आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला तो करार पुण्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा. माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाकी ते जाळ, माझ्या भीमाचं कपाळ उंच चकाकी ते जाळ. त्याला हिमालय लाज खाली झुकत आभाळ, त्याला हिमालय लाज खाली झुकत आभाळ. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा. लय दिमाखान केला तो करार पुण्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा. माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकत, माझ्या भीमाच्या डोळ्यात तेज सूर्याचं झाकत. ज्यानी पाहिलं डोळ्यात त्याचं डोळंच दिपलं, ज्यानी पाहिलं डोळ्यात त्याचं डोळंच दिपलं. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, लय दिमाखान केला तो करार पुण्याचा. माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला दार, माझ्या भीमाची ती काठी जीवा भावाला दार. जिथं उगारली तिथं वैरी कापला थरार, जिथं उगारली तिथं वैरी कापला थरार. माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा, माझ्या भीमाच्या कोटाला दादा कलम सोन्याचा.
लई दिमाखान केला तो करार पुण्याचा. लई दिमाखान केला तो करार पुण्याचा. माझ्या भीमाच्या बोलाचा दादा नवा हा रिवाज. माझ्या भीमाच्या बोलाचा दादा नवा हा रिवाज. दीनदलित दुबळ्यांचा केला बुलंद आवाज. दीनदलित दुबळ्यांचा केला बुलंद आवाज. धन्यवाद.